जगभरात हैदोस घालणाऱ्या कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव कमी होताच आता जगभरात मंकीपॉक्स या आजाराने डोकं वर काढलं आहे. जगभरातील अनेक देशांमध्ये मंकीपॉक्सने धुमाकूळ घातला आहे. मंकीपॉक्स या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या महामारीला एमपॉक्स नावानेही संबोधलं जातं. मंकीपॉक्स हा आजार तब्बल तेरा देशांमध्ये झपाट्याने पसरत आहे. या महामारीमुळे आतापर्यंत तब्बल पाचशे चोवीस लोकांचा मृत्यू देखील झाला आहे. तर चौदा हजार लोकांना या आजाराची लागण झाली आहे. त्यामुळे डब्ल्यू एच ओने एमपॉक्सला वर्ल्ड हेल्थ इमर्जन्सी म्हणून घोषित केलं आहे. यापूर्वी म्हणजेच दोन हजार बावीसमध्ये देखील मंकीपॉक्सला जागतिक आपत्कालीन परिस्थिती म्हणून घोषित केली होती. त्यावेळी जगात एकशे सोळा देशांमध्ये एक लाखाहून अधिक प्रकरणे समोर आली होती आणि दोनशे लोकांचा मृत्यू झाला होता. महत्त्वाची बाब म्हणजे मंकीपॉक्समुळे महिला आणि पंधरा वर्षांहून लहान मुलांना सर्वाधिक धोका आहे. आफ्रिकेच्या कांगोज, बुरुंडी, केन्या, रवांडा आणि युगांडासह अनेक देशांमध्ये मंकीपॉक्सचे रुग्ण झपाट्याने वाढत आहेत. या आजाराने आता महामारीचे रूप धारण केले आहे. मंकीपॉक्सपासून बचाव करणाऱ्या लसीकरणाचा तुटवडा देखील जाणवत आहे. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की मंकीपॉक्स नेमका काय आहे? तर मंकीपॉक्स हा एक विषाणू आहे जो माकडांपासून मानवांमध्ये पसरतो. या विषाणूचा संसर्ग एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडेही जातो. संरक्षणाशिवाय शारीरिक संबंध ठेवल्यानेही एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीमध्ये त्याचा प्रसार होतो. मंकीपॉक्सची लागण झाल्यानंतर शरीरावर ताप आणि पुरळ उठतात, जे संपूर्ण शरीरात पसरतात. सुरुवातीला पुरळ चेहऱ्यावर दिसते आणि नंतर संपूर्ण शरीरावर पसरते. मंकीपॉक्सची अधिक प्रकरणे समलैंगिक पुरुषांमध्ये आढळतात. या विषाणूची सुरुवात ही आफ्रिकेतून झाली आहे. अशातच या मंकीपॉक्समुळे राज्य सरकारही अलर्ट मोडवर आलं आहे. त्यामुळे मंकीपॉक्स संदर्भात राज्य सरकारकडून आरोग्य यंत्रणेला मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहेत. तर आता आपण या राज्य सरकारने आरोग्य यंत्रणेला काय मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत ते जाणून घेऊयात. ज्या शहरांमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळं, बंदरं आहेत तेथील आरोग्य विभागानं आंतरराष्ट्रीय बंदरं, आरोग्य अधिकारी यांच्याशी नियमित समन्वय ठेवावा. मंकीपॉक्स संदर्भात विमानतळे आणि बंदरांवर सर्वेक्षण सुरू आहे याची खातरजमा करून संशयित रुग्णांना विलगीकरणात उपचारासाठी आवश्यक यंत्रणा उभारावी. मंकीपॉक्स हा सौम्य स्वरूपाचा आजार असून रुग्ण दोन ते चार आठवड्यात बरा होतो. मात्र लहान मुलांमध्ये आणि इतर काही रुग्णांमध्ये तो गंभीर स्वरूप धारण करू शकतो. ह्या आजाराचा मृत्यूदर सर्वसाधारणपणे तीन ते सहा टक्के आहे. मंकीपॉक्स रुग्णाला विलगीकरण कक्षात आणि घरच्या घरी वेगळ्या खोलीत ठेवणे आवश्यक आहे. तसेच स्वतंत्र व्हेंटिलेशनची व्यवस्था असावी. तसेच रुग्णाने ट्रिपल लेअर मास्क लावणे आवश्यक आहे. रुग्णाच्या शरीरावरील पुरळ फोड पूर्ण झाकलेले असावीत. तसेच रुग्णाने लांब बाह्यांचे शर्ट आणि पॅन्ट वापरावी. रुग्णाच्या शरीरावरील फोड किंवा पुरळ पूर्ण बरे होत नाही आणि त्यावरील खपल्या गळून जात नाहीत तोपर्यंत त्याला विलगीकरणात ठेवणे आवश्यक आहे. तसेच रुग्णाने लक्षणानुसार उपचार द्यावे. याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य संस्थांमध्ये मंकीपॉक्स रुग्णावर उपचार करताना पीपीई किटचा वापर करावा. तर आता मंकीपॉक्सची लक्षणे काय आहेत ते जाणून घेऊयात.
एमपॉक्स हे एक व्हायरल संक्रमण आहे. मंकीपॉक्स बाधित रुग्णाच्या संपर्कात आल्यावर हा आजार झपाट्याने पसरतो. मंकीपॉक्समध्ये हलका ताप आणि शरीरावर पाण्याने भरलेलं फोड ही त्याची लक्षणे आहेत. यामध्ये डोकेदुखी, अंगदुखीसारख्या समस्या देखील जाणवतात. तसेच मंकीपॉक्सने संक्रमित असलेल्या लोकांना रुग्णालयात दाखल करण्याची गरज भासू शकते. लक्षणांच्या आधारावर रुग्णावर उपचार केले जातात. मात्र अद्याप या आजारावर कोणतंही औषध किंवा लस देखील नाही. त्यामुळे रुग्णाची लक्षणे पाहून उपाय केले जातात. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.